श्री मनोज कायंदे अध्यक्ष महोदय दे। अत्यंत निकडीच्या अशा मुद्द्यावर औचित्याच्या या मुद्द्यावर मी सभागृहाचे लक्ष वेधू इच्छितो राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ महासाहेबांच्या बाहेरघर असलेला आमचा मतदारसंघ मातुतीर्थ सिंदखेड राजा हे तालुक्याचे ठिकाण आहे देवळगाव राजा सिंदखेड राजा लोणार आणि चिखली असे चार तालुके मिळून हा मतदारसंघ आहे देळगोराच्या लोणार आणि मेहकर या तीन तालुक्यां मिळून एकच बस आगार या ठिकाणी असल्यामुळं अत्यंत हलाखीची परिस्थिती बसेसची त्या ठिकाणी झालेली आहे विद्यार्थी असतील रुग्ण असतील महिला भगिनी असतील वृद्ध असतील मंडळींना फार त्रास बसेसच्या माध्यमातून त्या ठिकाणी आज रोजी होतोय विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी त्रास होतोय एक मिनिट अध्यक्ष महोदय महत्वाचा मुद्दा आहे याबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील नवीन छप्पन बसेसच्या मागणीचा प्रस्ताव महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाकडे सादर केलेला आहे तसेच दोन हजार एकोणीसच्या तुलनेत आज रोजी शंभर बसेस बुलढाणा जिल्ह्याकरिता कमी झालेल्या आहेत त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शंभर बसेस देण्यात याव्यात मानव विकास अंतर्गत दहा वर्षापूर्वी एकोणपन्नास बसेस बुलढाणा जिल्ह्याला देण्यात आल्या होत्या परंतु आज रोजी त्या संपूर्ण खिळखिळ्या झाल्या आहेत त्यांची फार दुरावस्था त्या बसेसची झालेली आहे अध्यक्ष महोदय नवीन पन्नास बसेस मानविकासच्या फार अत्यंत आवश्यक असल्याने कारण विद्यार्थिनींना आज रोजी शिक्षणाची सवलत मिळावी त्यासाठी बसेसची फार आवश्यकता या ठिकाणी आहे अध्यक्ष महोदय एक मिनिट अध्यक्ष फक्त एक मिनिट जळगाव राजा आणि सिंदखेड राजाला बस आगाराचा प्रस्ताव त्या ठिकाणी केलेला आहे तर कृपया करून या सभागृहात माझी विनंती की तो बस आगार लवकरात लवकर मंजूर करण्यात यावा आणि या प्रवासांची एक हेळसण जी होते ती कुठेतरी थांबली जाईल असे आपण प्रयत्न या ठिकाणी करावे अशी मी विनंती या सभागृहाला करतो अध्यक्ष महोदय धन्यवाद